तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपला एकदा तडकत्या भडकत्या नवीन व्लॉगमध्ये. तर सकाळ सकाळी बुटा घातले आणि निघालो एक तास रनिंग करण्यासाठी. आणि मग का पैदल पैदल पोचलो हायवेपाशी. मग का भाऊ हायवेवर पोचताच रोजच्यासारखं केली दन दन रनिंग करणं चालू. मग रनिंग करता करता थकलो तर मग केलं चालणं चालू. चालता चालता मग का थोड्याच वेळात लागला बोर्ड आणि बोर्डापासून मग दोन पाय टाकत नाही तर मग पोचलो शेवटी आपल्या फायनल मंजिलपर. मग का मंजिलवर थोड्या वेळ थांबलो आपल्या आणि मग का थोड्याच वेळात निघालो घराच्या रस्त्यानं. रस्त्यानं जाता जाता मग पाहिला अशी सुंदरशी अशी सकाळ आणि सकाळ पाहून झाल्यानंतर मग पैदल पैदल निघालो घराच्या रस्त्यानं. मग का थोड्याच वेळात पोचलो घरी. घरी आल्याला केला मस्तपैकी ब्रेड आमलेटचा नाश्ता. नाश्ता करून झाल्यानंतर मग थोड्याच वेळात केलं मस्तपैकी जेवण आणि जेवण झाल्यानंतर मग का मग का पाहतो जेवण झाल्यानंतर मांजरीचं पिल्लू दिसलं मले चालताना घरामध्ये. मग का त्याला पकडायला गेलो तर तो घुसला सोफ्याच्या खाली. तर आता तुम्हाला तो हे बघू शकता मस्तपैकी सोफ्याच्या खाली घुसला. आणि मग का थोड्याच वेळात त्याची माय पण आली पाहत पाहत का पिल्ले कुठं गेले. तर एक तर त्या खुर्चीकडे गेला आणि एक मागं गेला. मग का थोड्याच वेळात सगळे पिल्ले आणि तिची माय दोघेही आले घराच्या बाहेर आणि मस्तपैकी खेळत होते. तर आता तुम्हाला दाखवतो की कसेपैकी खेळत आहेत. तर हे बघू शकता असं मस्तपैकी पिल्ले खेळू राहिले. एकानं भाऊ शेपूटच पकडली, शेपूटच खातो का का म्हणे. आणि एक तर भाऊ गुफा गुफ्यामध्ये सारखं खेळत होता का माहीत, असं अंदरून बाहेर करत होता पायाखालून. आणि मग मस्तपैकी असे पिल्ले पाहून झाल्यानंतर मग का थोड्याच वेळात आपल्याला बकऱ्या आज काही न्यायच्या होत्या, कारण सकाळीच मम्मीनं बकऱ्या नेल्या होत्या चरायला. मग का ते मग का बकऱ्या तर काही न्यायच्या नव्हत्या चरायले. मग काय मस्त पाच सहा घंटे आराम केला आणि उठल्या उठल्याच नेल्या बकऱ्या चरायले. रात्रपर्यंत अशा बकऱ्या चारल्या. मग बकऱ्या चारून घरी आलो. घरी आल्यानंतर मग का थोड्याच वेळेत असा टाईमपास करत करत दहा वाजले होते, सव्वा दहा. मग का त्याच्यानंतर थोड्याच वेळात पप्पा पण आले होते भाजीपाला घेऊन. आणि तर तुम्हाला आता दाखवतो केवढा सारा भाजीपाला आणला आहे. तर हे बघू शकता एवढा सारा भाजीपाला आणला आहे. फुलकोबी, शेपू, टमाटे, कांदे, आलू. आता एवढा सारा तर भाजीपाला आणला आहे आणि खाली आलू कांदे ठेवून आहे. तर हे बघू शकता एवढा सारा भाजीपाला आणला. आणि सोबतच मग पप्पानं बनवली लिस्ट. आणि लिस्ट बनवल्यानंतर मग मम्मी विक्कीदा मस्त मस्त जेवण करत होती. वहिनीचं जेवण झालं होतं तर वहिनी भरत होत्या त्या चवळीच्या शेंगा. तर तुम्हाला वहिनीला दाखवतो. तर हे बघू शकता. मग का त्यानंतर आपला जिमचा टाईम झाला होता. तर मग का मस्तपैकी क्रिएटिन घेतला एक स्कूप आणि टाकलं बॉटलमध्ये आणि आलो स्लॅबवर होम वर्कआउट करण्यासाठी. मग का आल्या आल्या सगळ्यात पहिले काढली टी शर्ट आणि स्ट्रेचिंगचा व्हिडिओ काढणं भुललो होतो. तर मग का भळभळ टी शर्ट काढली आणि मग का उचलले पाच किलोचे डंबल आणि केला आज बायसेपचं वर्कआउट चालू.
That sets me.
पहिले तर साईडमध्ये केलं, मग केलं क्रॉसमध्ये बायसेपचं वर्कआउट चालू. त्यानंतर मग तिसरं वर्कआउट केलं एक युनिक फोरआर्म प्लस बायसेपचं कॉम्बिनेशन वर्कआउट चालू. त्यानंतर मग चौथं वर्कआउट केलं फोरआर्मसाठी चालू. पाच किलोचा डंबल झाल्यानंतर मग काय उचललं अडीच किलोचं डंबल आणि केलं मग थोड्याच वेळात फोरआर्मचं वर्कआउट करणं चालू. सगळं वर्कआउट झाल्यानंतर मग काय शेवटचं फोरआर्मचं वर्कआउट केलं चालू. सगळं वर्कआउट झाल्यानंतर घेतलं मस्तपैकी क्रिएटिन आणि क्रिएटिन घेऊन झाल्यानंतर खाली जायच्या पहिले केला एक वेळा बायसेपचा पंप चेक. ते झाल्यानंतर मस्तपैकी चार अंडे खाल्ले आणि मग आज सकाळी फिरायलाही जायचं होतं, तर मग आज झोपायची तयारी केली. आणि तर मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये तडकत्या भडकत्या, तोपर्यंत बाय.